नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक चटणी बनवणार आहोत. या चटणीचे फायदे असे आहेत की ही चटणी खाल्ल्यामुळे आपली blood sugar, diabetes, bad cholesterol हे कंट्रोलमध्ये राहते. चला तर मग ही चटणी आपण बनवूया. तर ही चटणी बनवण्यासाठी मी इथे हा कढीपत्ता घेतलेला आहे. हा फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. तर इथे गॅसवर मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल मी टाकलेलं आहे आणि 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये हरभरा डाळ चांगली लाल रंगावर भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली डाळ इथं मस्त कुरकुरीत भाजून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे पण आपल्याला मस्त लाल रंगावरती भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे इथं भाजून झालेले आहे, ते पण आता आपण काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण 1 वाटी बारीक चिरलेले खोबरे टाकणार आहोत आणि खोबरे पण आपण मस्त लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं आपलं लाल झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपण तीळ पण भाजून घेणार आहोत. तीळ पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे उडदाची डाळ पण मी याच्यामध्ये टाकलेली आहे. हे तिन्ही पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपलं हे एकदम मस्त भाजून झालेलं आहे. आता हे पण आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आणखी 1 चमचा तेल टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता चांगला खरपूस भाजून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला चटणीसाठी जास्त घ्यायचा आहे. जास्त कढीपत्ता घेतला तर आपली चटणी खूप खमंग बनते. तर हे बघा, आपला कढीपत्ता मस्त कुरकुरीत फ्राय झालेला आहे. आता हा पण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी सर्व एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सर्व हे फ्राय केलेले पदार्थ आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा किसलेला गूळ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकूया आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेऊया आणि 1 चमचा धना पावडर टाकू आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ.
तर हे बघा, आपली चटणी इथं दळून झालेली आहे. आता ही चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, मी काढून घेतलेली आहे बाउलमध्ये. तर आपली बहुगुणी आयुर्वेदिक चटणी इथे तयार झालेली आहे. खायला खूप खमंग लागते ही चटणी. तुम्ही एक महिना बनवून ठेवू शकता, खराब होत नाही. मैत्रिणींनो, कढीपत्त्याचे फायदे तुम्हाला माहितीच असतील. रिकाम्या पोटी कढीपत्ता खाल्ल्यास शरीरातील अतिरिक्त चरबी कमी व्हायला मदत होते. कढीपत्त्याचा जेवणामध्ये समावेश आपण रोजच करत असतो, त्याच्यामुळे आपल्या जेवणाची चव वाढते. कढीपत्त्यामुळे आपली ब्लड शुगर, डायबिटीस ही कंट्रोलमध्ये राहते व बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला कढीपत्त्याची खूप मदत होते. तर अशी खमंग चटणी तुम्ही एकदा नक्की बनवा आणि याचे फायदे पण मला सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.